नाही, पण कोणाला त्रास द्यायचा असेल सेटवर तर आपोआप दोन भाऊ एकत्र येतात.
असं काही नाही आहे. तुला वाटतं मी त्रास देणार आहे?
आहे हे, अरे खूप.
मुली मुली आई शपथ, ही जी काय मुलींची गँग असते, मी आईशीला सुद्धा, आईशी म्हणजे आमची मानिनी, आईचा रोल करतोय.
<laughs> आता बघितलं तिने सीन आपण शूट करत होतो तेव्हा.
को म्हणजे ज्ञानदा को छेड रहा वो देखो.
<laughs> मैं छेड
छेड रहा म्हणजे मस्ती करतं अशा टाईप्समध्ये. तर काव्या आणि पार्थमध्ये एक मस्तपैकी सीन आपल्याला पुढच्या येत्या भागात पाहायला मिळणार आहे. मी आता इथे पाहिला आहे आणि I can't weight की तो कधी आऊट होणार आहे. पण अतिशय रोमॅन्टिक असा सीन आणि मस्त मूड सेट करायला गाणंही लावलं होतं. हे नेहमी असं असतं.
रोमॅन्टिक अजून सीन सुरूच झालेच नाही, झालेच नाहीये. ते वन साइडेड जे काय बॅटिंग चालू आहे ते चालू आहे. ही आपली लांब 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 ही झोपली आहे, हिला काही घेणं देणं नाही आहे.
मी झोपली आहे.
पण हे सगळं वन सायडेड दाखवायचं आहे. जरा हात बघू किती लागलंय, फार लागलंय आणि इतकी काळजी करतोय कधी तुझं असं मन हृदय असं विरघळणार आहे.
काय आता आता वर्ड पण पुजून झाला ग पार्थच्याच नावाने, त्यामुळे मे बी लवकरच.
यमराज पण बघतोय,
हो, म्हणजे युनिवर्स पण मला हे साईन देते की बाई जे काही आहे ते हेच आहे, <laughs> लवकर काय ते ऍक्सेप्ट कर आणि पुढे जा, प्रेमात पड एकदाची.
यम है हम.
<laughs> हा मी हो.
नाहीतर आम्ही तुला ढकलू. पण आत्ता जो सीन तुम्ही केलात ज्याच्यामध्ये जीवा ते टॅटू जाळतो आणि आत्ताच मी जस्ट तो व्हिडिओ पाहिला, किती म्हणजे त्याच्या अंगावर काटे आले. म्हणजे जरी तो सीन असेल तरी पण ते एक्सप्रेशन्स आणि ते सगळं टाकायचं होतं आणि तुमची नाईट शिफ्ट सुरू होते. मला त्या सीन मागचं काय काय गमती सांग ना, की काय काय घडलं होतं.
अरे बापरे, बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. काय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही खूप दिवसांनी एकतर आम्ही 4-5 नाईट्सच करत होतो एका पाठोपाठ एक, आणि ते एक वेगळंच स्ट्रगल होतं की <clears throat> अच्छा ओके किती वाजले, 12:30, 2:30 <laughs> असं आमचं, आम्ही एकमेका सहाय्य करू असे आम्ही एकमेकांना एंटरटेन करत आम्ही त्या नाईट शिफ्ट्स कंप्लीट केल्या. आणि ॲक्च्युली विवेकसाठी तो टास्क होता, कारण तो आवाज, ते किंचाळणं, ते ओरडणं, एका पण नंतर त्याचा घसा बसला होता, एवढा त्याला किंचाळायला लागत होतं सतत. आणि त्यात म्हणजे काय म्हणू, सगळ्यात मोठं स्ट्रगल आम्हाला झोपेचंच होतं, कारण आम्ही खूप दिवसांनी आम्ही नाईट शिफ्ट्स केल्या, पण मजा आली आम्हाला ते सगळं शूट करायला. वेगळी जागा होती आणि आम्ही चौघं आणि आमच्याबरोबर आमचा मिथुन काका, म्हणजे आमचं एक चालतं बोलतं आमच्यासाठी एंटरटेनमेंट पॅकेज आहेत ते.
सो तो होता, विशाल दादा होता आमच्याबरोबर. तर आम्ही मजा केली आहे ओव्हरऑल. आणि आता ते तू आता तुझ्याकडनंच आता पहिली प्रत्यक्ष कॉम्प्लिमेंट आम्ही ऐकतोय की तुला ते आवडलंय बघायला. तर ते टेलिकास्ट जेव्हा ते एपिसोड्स होणार आहेत तेव्हा ते सगळ्यांना आवडत हीच इच्छा.
आज उद्यामध्ये तो टेलिकास्ट होईल एपिसोड. पण आजचा जो भाग आहे ना, जो मी आत्ता येता येता हॉटस्टारवर बघितला, याच्यामध्ये जीवाला पार्थबद्दल खूप आतून हे वाटत असतं की तो माझा मोठा भाऊ आहे, पण रिअल ऑफ कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे, किती सिक्रेट्स एकमेकांना शेअर करता आणि सेटवर आल्यावर जीवा कुठे असं होतं का कधी, विवेक कुठे असं होतं?
हो हो हो, म्हणजे आता तो इंटिरियर करतोय, त्या इंटिरियर मध्ये सुद्धा आमचं बोलणं चालणं असतं की हा असा कलर आहे का, तो तसा कलर आहे का, हे असं आहे का तसं आहे. इन अँड आउट विवेकचं मला माहिती आहे, माझं विवेकला माहिती आहे. इवन सगळ्यांनाच सगळ्यांचं सगळं माहिती आहे की काय चाललंय त्याच्या आयुष्यात, कोणाच्याही सगळ्यांना सगळं माहिती आहे. हां,
नाही, पण कोणाला त्रास द्यायचा असेल सेटवर तर आपोआप दोन भाऊ एकत्र येतात.
असं काही नाही आहे. तुला वाटतं मी त्रास देणार आहे?
आहे हे, अरे खूप
मुली मुली आई शपथ, ही जी काय मुलींची गँग असते, मी आईशीला सुद्धा, आईशी म्हणजे आमची मानिनी, आईचा रोल करतोय.
आता बघितलं तिने सीन आपण शूट करत होतो तेव्हा.
हो, मी आत नव्हते, माझा कॅमेरामॅन मला सांगत आला की वो इसको अप्पू को म्हणजे ज्ञानदा को छेड रहा है वो देखो.
<laughs>
छेड रहा है म्हणजे मस्ती करतं अशा टाईप्समध्ये.
हे दिसत नाही, ते असतं ना की एक चिमटा काढायचा आणि पळून जायचं, हे त्यातलं प्रकरण आहे. दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतंय, असं आहे. असं काहीतरी चिमटा काढायचा, पळून जायचं आणि मग मारायला सुटलो की म्हणतात बघा मारतोय, मग मारतोय, असं आहे. चुकीचं आहे ना ज्ञानदा?
पण पार्थ हे कॅरेक्टर जितकं बोलतो ना आपण की जितकं असं मॅच्युअर आहे ना, तितकाच रिअल लाईफमध्ये विजय तो खूप असा चाइल्डिश आहे आणि ते आम्हाला सगळ्यांना आवडतं.
असं
अरे मॅच्युअर असून काही उपयोग नाही आहे, ते सीन पुरतं ठीक आहे.
तुझा काय प्रश्न काय आहे पण त्यावर काय
आयुष्य जगता आलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे की कुठेही गेलं तरी हसून खेळून आपला कोणाला त्रास होता कामा नये. उलट आपण आनंद देता आला तर तो द्यावा. हा छळतो हिला सगळ्यांना, पण तो छळवात जो असतो तो त्रास होईल इतका नसतो, ती गंमत जम्मत असते.
आणि आम्ही सगळे एन्जॉय करतो. प्रेक्षकांचे कमेंट असतात की त्यांना असं आहे की सतत तुम्ही व्हिडिओ पोस्ट करा ज्याच्यामध्ये पार्थ आणि काव्य आहेत. सो मी आज हा व्हिडिओ देते तर मलाही रिटर्न प्रेम मिळेल. <laughs> पण मला सांगा की तुमच्या दोघांमधली एक हिडन बोलतात ना हॉबी किंवा क्वालिटी किंवा हॉबी आपण म्हणूया, टॅलेंट म्हणूया, जे आम्हाला कोणालाच माहीत नाही असं काय आणि सेटवर आल्यावर कळलं असं काय आहे का? ते मग काही असू शकतं, फनी गोष्टही असू शकते किंवा सिरियस पण असू शकतं की अजून ते बाहेर आलं नाही.
हिडन ते अजून हिडनच आहे का? <laughs> जे येतं ते लोकांपर्यंत पोहोचलंय. काय जे काय येते सगळंच पोहोचलंय. हॉर्स रायडिंग, स्विमिंग, लाठीकाठी, सगळं पोहोचलंय. अजून काय बाकी?
विजयचं हिडन टॅलेंट नाही म्हणता येणार, म्हणजे आता त्याचे टॅलेंट्स तर ते माहीतच असतील सगळ्यांना, पण विजयची हिडन क्वालिटी आहे which is very cute I feel. तो जसा दिसतो आणि त्याचा ऑरा त्याचा जसा आहे तसा त्याचा स्वभाव नाही आहे. तर तो खूप म्हणजे पटकन त्याला काही गोष्टी त्याला टच होतात किंवा त्याची emotional side is hidden, is very well hidden. ती अजून अशी खूप दिसली नाही आहे लोकांना. <laughs>
पण जितकं मी त्याला वावरताना बघितलंय ना, म्हणजे रुपाली you R lucky, म्हणजे <laughs> सो काव्या तुलाही चान्स आहे लकी व्हायला.
नाही, रुपाली लकी नाहीये, मी लकी आहे. मी लकी आहे, ती माझ्या आयुष्यात आहे. हां.
आता मायरा सुद्धा आली आणि आता लवकरात लवकर आम्हाला म्हणजे हे ये तो बस ट्रेलर म्हणजे टीजर था, मलम लावतो इतने में अपने को नहीं चलेगा, आगे भी जाना है. So thank you so much आणि मज्जा करा सीनमध्ये आणि आम्हालाही असंच एंटरटेन करत राहा. Thank you.
Thank you.
Thank you.